आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli Miraj Kupwad शहर महानगरपालिका मधील बदली सफाई कर्मचाऱ्यांना कायम करण्याची सफाई कर्मचारी आयोग उपाध्यक्ष मुकेश सारवण यांच्याकडे मागणी करण्यात आली. यावेळी मागणी शिवराज्य सफाई कर्मचारी सेनाचे सांगली जिल्हा अध्यक्ष रमेश अण्णा लाड, सांगली जिल्हा उपाध्यक्ष पेदाणा मद्रासी, मिरज शहर अध्यक्ष प्रशांत धान यांनी मागणी केली.
शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा अध्यक्ष रमेश लाड. आज सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेने बदली मानधन रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा जो प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे, यामध्ये शिवराज्य सफाई कामगार संघटना मुळात जे बदली सफाई कामगार आहेत या कर्मचाऱ्यांना कायम करावे प्रथम आणि त्यानंतर इतर कर्मचाऱ्यांचा विचार करावा. याबाबत शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा हे यांनी माननीय आमचे महाराष्ट्र राज्य सचिव सुरेश तामोद व कर्मचारी आयोग उपाध्यक्ष मुकेशजी सारवान यांना आज आम्ही निवेदन ईमेलद्वारे पाठवण्यात आलेलं आहे. याबाबत शासनाने प्रथम परंपरा अनेक वर्ष जे बदली कामगार काम केले आहेत त्यांना न्याय मिळावा या दृष्टीने आमचे आयोग यांनी नगरविकास विभागाशी चर्चा करून हा तो विषय निकाली काढावा. मी जिल्हाध्यक्ष, माझे उपाध्यक्ष पेराना मद्रासी, त्याचबरोबर शहराध्यक्ष प्रशांत ढंग या आमच्या स्वाक्षरीने हे निवेदन आज मुंबईला ईमेल केलेलं आहे. तरी या दोन्ही प्रश्नी जे महापालिकेकडे जो प्रस्ताव महापालिकेने जे शासनाकडे विखंडित करण्याचा जो विषय पाठवलेला आहे तो ठराव विखंडित करण्यात येऊ नये याही बाबत आम्ही या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. याची आम्हाला खात्री आहे, आमचे आयोग दखल घेतील आणि नगरविकास विभागाशी संपर्क करून चर्चा करून आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवतो आहे आम्ही.